उंबरठ्यावरती जे हळदीचं लेपन आणि खाली जी रांगोळी काढतो आपण आणि त्याच्यावरती हळदी कुंकवाने जेव्हा पुजतो त्यावेळेला झाडू कधीही लावायचा नाही आहे. अशा पद्धतीने एक कपडा घ्यायचा आणि त्या कपड्याने ही जी रांगोळी आहे आणि जे लेपन आहे ते काढायचं आणि जे हळदीचं लेपन आहे ते तुम्ही कुंडीमध्ये टाकू शकता किंवा मग खाली जे झाडं लावलेली असतात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ते जमा करू शकता किंवा मग वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता. जी फुलं सुकलेली होती ती सर्व काढली, रोज नवीन फुलं वाहते, नारळाला वेणी घालते आणि आज मला कुंकुमार्चन करायचं होतं. सर्व करून झालं, दुर्गा सप्तशतीचा पाठ केला आणि कुंकुमार्चन करते आहे. तुमच्याकडे जर लक्ष्मीची अन्नपूर्णे मातेची मूर्ती असेल तर अशा पद्धतीने एका वाटीमध्ये ही जी मूर्ती आहे ती ठेवायची आणि मग एकशे आठ वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा लक्ष्मी मातेचा आणि मग कुंकुमार्चन करायचं. आता देवांना आंघोळ घालायची नाही आहे, त्यामुळे मग अशा पद्धतीनेच कुंकुमार्चन करायचं. त्यानंतर एक माळ जप केला आहे, तुम्हाला जसा जमेल तसा करू शकता. त्याच्यानंतर थोडीशी करवंटी मी पेटवून घेतली, त्याच्यामध्ये खडा धूप आणि जी हवन सामग्री तयार करून ठेवली होती ती याच्यामध्ये थोडीशी घालणार आहे आणि संपूर्ण घरामध्ये आणि देवाला दाखवून घेणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक द्या, फॉलो किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका.